नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपला यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत मराठी शाळाबद्दल एक माहिती. ती माहिती कोणती आहे, चला तर सुरुवात करूया व्हिडिओला. मराठी शाळा वाचव बचाव मोहीम. मराठी शाळेत पाल्याच्या प्रवेशासाठी पालकांच्या भेटीगाठी, पटसंख्या वाढविण्यास शिक्षकांची भटकंती. पटसंख्या अभावी रायगड जिल्हा परिषदच्या मराठी शाळांची अवस्था काही वर्षांपासून बिकट होताना दिसत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना आपल्या शाळेकडे वळविण्यासाठी काही शिक्षकांनी जाहिरातबाजी सुरू केली आहे. आता मुलांना मराठी शाळेमध्येच प्रवेश घ्यावा असे आवाहन शिक्षक घरोघरी जाऊन करताना दिसत आहेत. एक काळ असा होता की जिल्हा परिषदच्या मराठी शाळेमध्ये विद्यार्थ्यांना बसण्यास जागा अपुरी पडत होती. मात्र वेगवेगळ्या कारणांमुळे पालकांचा जिल्हा परिषद शाळाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला. शिक्षकांवर टाकलेली अशैक्षणिक कामे, त्यांचा काही शिक्षकांनी घेतलेला गैरफायदा, सातत्याने बदलत गेलेले महत्त्वाचे पालकांचे म्हणजे नोकरी व्यवसायासाठी स्थलांतर अशा बऱ्याच कारणांमुळे मराठी शाळांची पटसंख्या घसरू लागली. आज बहुतांशी शाळांमध्ये हाताच्या बोटावर मोजावी इतकीच मुले शिल्लक राहिली आहेत. असे चित्र असतानाही शिक्षक पटसंख्या वाढवावी म्हणून ते तितकेसे प्रयत्न करताना दिसत नव्हते. मोफत गणवेश, पाठ्यपुस्तके आणि बरेच काही. जाहिरातीच्या माध्यमातून मराठी शाळेत सर्व विद्यार्थ्यांना दोन मोफत गणवेश, मोफत पाठ्यपुस्तके, मेरिटच्या आधारे निवड झालेले शिक्षक, सर्व शासकीय योजनांचा लाभ, मध्यान्ह भोजन योजना, प्रवेशासाठी कोणतेही शुल्क नाही, वर्षभर कसलेही शुल्क नाही, आनंददायी शिक्षण पद्धतीचा अवलंब या बाबी पालकांना समजावून सांगत आहे. त्यामुळे गृहभेटीवर भर देण्यात आला आहे. मराठी इंग्रजी शाळांतील फरक दाखविण्यासाठी जाहिरातबाजी. तर नोकरी टिकविण्याबरोबरच गरीब पालकांना आधार देण्यासाठी शिक्षकांनी पटसंख्या वाढवून शाळा वाचविण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहे. आपल्या शाळांमध्ये विद्यार्थी यावेत, पालकांनी मराठी शाळेत मुलांना प्रवेश घ्यावा यासाठी जिल्हा परिषद शाळा व खाजगी शाळा यांच्यातील फरक सांगणारी जाहिरातबाजी सुरू केली आहे. शिक्षकांना करण्यात आलेले मार्गदर्शन. शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे यांनी या संदर्भात सर्व शिक्षक संघटनांच्या प्रमुखांची बैठक घेतली. यावेळी विद्यार्थी संख्या वाढविण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत याची माहिती घेतली. तसेच काय केले पाहिजे याबाबत मार्गदर्शन केले. त्यानुसार शिक्षकांना प्रयत्न सुरू केले आहेत. खास करून गृहमंत्र देऊन पालकांचे प्रबोधन केले जात आहे, असे रायगड जिल्हा महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदचे उदय गायकवाड यांनी सांगितले आहे. तर ही होती मराठी शाळा बचाव मोह मोहीम बद्दलची माहिती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.